दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. आई भवानी क्रीडा मंडळ ढवळेवाडी यांच्या वतीने रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सरत्या वर्षाला अनोख्या पद्धतीने निरोप देण्यात आलाय. यावेळी कासगाव ग्रामपंचायतच्या सरपंच अंजली कामरी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आदिवासी बांधवांच्या कबड्डी सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. आई भवानी क्रीडा मंडळ ढवळेवाडी यांच्या वतीने आयोजित या कबड्डी सामन्यांना परिसरातील आदिवासी कबड्डी संघांनी सहभाग घेत लाल मातीतील कबड्डी सामन्यांचा थरार रंगलेला पाहायला मिळाला. या दरम्यान अनेक मान्यवरांनी हजेरी लावत खेळाडूंना प्रोत्साहित केले. यावेळी बाळासाहेबांची शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कामरी, कासगावच्या सरपंच अंजली कामरी,
ढवळे कुडसावरेच्या सरपंच अंबी ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य आशाबाई टेंबे, त्याचप्रमाणे
ढवळे कुडसावरेचे माजी सरपंच संतोष बैकर, पोलीस पाटील ज्ञानेश्वर बैकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत गौरकामत संघाला प्रथम पारितोषिक मिळाले, तर अनुक्रमे काळ्याचीवाडी संघाला दुसरे, भागुचीवाडी संघाला तिसरे, तर बोंडेशेत संघाला तिसरे पारितोषिक मिळाले. यासह बेडीसगाव आणि शाळेची वाडी या संघांना देखील पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. रंगलेल्या या थरारात आपली खेळाडूवृत्ती दाखवत राजा पवार हा खेळाडू बेस्ट रायडर, तर महेंद्र पारधी हा बेस्ट डिफेंडर ठरला. त्यांना पारितोषिक म्हणून सायकल बक्षीस देत गौरवण्यात आले. उत्तम नियोजन आणि सुंदर आयोजन हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य ठरलं. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.